नमस्कार, मी तेजस्विनी आणि आपण पाहताय पुस्तकनाका. पुस्तक नाक्याच्या कवितेच्या सिरीज मध्ये आज मी तुमच्या समोर स्त्रीचं अस्तित्व दाखवून देणारी एक कविता सादर करणार आहे. ही कविता लिहिली आहे स्वाती पवार यांनी आणि कवितेचं शीर्षक आहे गृहस्वामिनी. दुरून डोंगर साजरे दिसतात अशीच आम्हा बायकांची अवस्था असते. दुरून डोंगर साजरे दिसतात अशीच आम्हा बायकांची अवस्था असते. आलेला हुंदका दाबून धरत वरवर हसायची व्यवस्था असते. बाईने म्हणे आपला राग सहसा कुणावर काढायचा नसतो. बाईने म्हणे आपला राग सहसा कुणावर काढायचा नसतो आणि आलाच आहे आपल्याला राग हे कळायला एखादा कप फोडायचा असतो. सासू कितीही बोलली तरी शांत राहून सोसायचं असतं. सासू कितीही बोलली तरी शांत राहून सोसायचं असतं आणि आलेल्या रागाचा फायदा घेत भांड चकाचक घासायचं असतं. सासऱ्याची प्रत्येक गोष्ट गप्प राहून ऐकायची असते. सासऱ्याची प्रत्येक गोष्ट गप्प राहून ऐकायची असते आणि आलाच जर त्यांचा राग तर हातात झाडू घेऊन घरातली जाळी झटकायची असते. दीर आई इतरांनी सांगितलेल्या कामाला पुढं पुढं धावायचं असतं. दीर आई इतरांनी सांगितलेल्या कामाला पुढं पुढं धावायचं असतं आणि आलाच जर त्यांचा राग तर धुणं बडवून बडवून धुवायचं असतं. जावेशी काही खटकलं तर कपाळावर आठी चढवायची नसते. जावेचं काही खटकलं तर कपाळावर आठी चढवायची नसते. तिच्याशी हसत हसत काटवटीत भाकरीला बडवायची असते. नवऱ्याने आणलेल्या साडीसहित प्रत्येक गोष्ट नणंदेच्या मागणीला पुरवायची असतात. नवऱ्याने आणलेल्या साडीसहित प्रत्येक गोष्ट नणंदेच्या मागणीला पुरवायची असतात आणि पोटात फारच कालवा कालव झाली तर आपलीच पोरं वळीनं बडवायची असतात. सारं पाहून गप्प बसणाऱ्या नवऱ्याच्या मनात भलतीच गोष्ट बिंबवायची नसते. सारं पाहून गप्प बसणाऱ्या नवऱ्याच्या मनात भलतीच गोष्ट बिंबवायची नसते. आपल्या रागाचा एखादा कटाक्ष टाकत परातीत कणकीला तिंबायची असते. वरच्या रागानं पाय आपटत नाक मुरडत एखादं भांड चेपवायचं असतं. वरच्या रागानं पाय आपटत नाक मुरडत एखादं भांड चेपवायचं असतं, पण जळलं मेलीचं लक्षण असं ओठातल्या ओठात पुटपुटायचं नसतं. कारण क्षमा शांतीचं तिला साऱ्यांनाच दान द्यायचं असतं. कारण क्षमा शांतीचं तिला साऱ्यांनाच दान द्यायचं असतं. भविष्य काळाची रम्य स्वप्न पाहत प्रत्येकीनं वर्तमानात गृहस्वामिनी व्हायचं असतं. प्रत्येकीनं गृहस्वामिनी व्हायचं असतं. धन्यवाद.